कुठल्या प्रकरणी छापेमारी केली आणि आपण काय जप्त केलं?
आपल्याकडे अ, परवा दिवशी जो गुन्हा दाखल आहे निलेश चव्हाण विरोधातला आर्म्स ॲक्ट आणि धमकी दिलेल्याचा, त्या अ, घटनेच्या अनुषंगाने त्या ज्या ठिकाणी ती घटना झाली त्या घटनेचा जे स्पॉट आहे तो स्पॉट पंचनामा करणे, तसेच त्या ठिकाणी हाऊस सर्च घेऊन हाऊस हाऊस सर्चमध्ये काही गोष्टी आपल्या पोलिसांच्या तपासामध्ये आपण सीज केलेल्या आहेत. त्याचा ॲनालिसिस नंतर टेक्निकल ॲनालिसिस बाकीच्या सर्व गोष्टी पुढं पोलीस अ, करत आहेत आणि अशा पद्धतीने काल अ, त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये काही गोष्टी आपल्याकडं अ, प्राप्त झालेल्या आहेत.
सर, त्याच्याकडे ते पिस्टल जे आहे ते लायसन्स वाला पिस्टल आहे काय
त्याच्याकडे लायसन्सवाला पिस्टल रिव्हॉल्वर आहे, सॉरी.
रिव्हॉल्वर. तर ते रिव्हॉल्वर आता आपण म्हणजे हे व्हावं, कॅन्सल व्हावं यासाठी काय अर्ज केले आणखीन म्हणजे अशा पद्धतीने सर्वसामान्य लोकांना तो धमकवतोय.
बरोबर आहे. आप आप आपल्याकडं अ, अगवणे जे आहे शशांक आणि दुसरा सुशील, त्या दोघांचे पण लायसन्स इश्यू झालेले आहेत, कोथरूड पोलीस स्टेशन आणि वारजे पोलीस स्टेशन. निलेश चव्हाणचं सुद्धा लायसन्स आपल्या वारजे पोलीस स्टेशन इश्यू झालेलं आहे. त्याच्यामुळे या तिन्ही जी आहेत आरोपी यांचं लायसन्स, वेपन लायसन्स कॅन्सल करण्यासाठी प्रस्ताव ऑलरेडी आपण सबमिट करत आहोत आणि त्याची प्रोसेस सुरू आहे. ते लवकरच त्याची कारवाई पुढची अ, पूर्ण होईल.
सर, परवाना रद्द केला अशी माहिती मिळते. परवाना रद्द केलाय का आपण?
या तिन्ही जे तिन्ही आरोपी जे आहेत याच्यामधले यांचा प्रस्ताव सबमिट करत आहोत आणि त्याची प- कारवाई जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण पोलीस अ, पुणे पोलीस करतील.
काल छापेमारीत सर आपण काय काय
त्यासाठी बोलवलं का?
याच्यामध्ये या तथ्या जी घटना घडली त्या घटनेचे जे आयविटनेस आहेत त्या स- जे आयविटनेसचे सर्व असतील, समजा आईवडील असतील किंवा अजून कोणी व्यक्ती असतील, ते हे घटनेसंदर्भातले जे जे लोक संबंधित आहेत त्या सर्वांना पोलीस स्टेशनला किंवा त्या ठिकाणी बोलून त्यांची चौकशी केली जाईल. आणि आपण जे म्हणलात त्या गोष्टी काय ज्या आहेत त्या आपण काही हाऊस सर्च घेतलेला आहे आणि त्या स्पॉट पंचनामा पण केलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या गोष्टी आपण नंतर टेक्निकल अनालिसिस करून त्या पुढच्या गोष्टी अ, त्याच्यामध्ये अ, तपासाकामी आपण सीज करत आहोत.
तर ते काय लॅपटॉपमध्ये काही फुटेज देखील आहे, तो काढायचा प्रयत्न होतोय पण ते लॅपटॉपचं पासवर्ड मिळत नाही.
त्या सगळ्या गोष्टी आपण पोलीस टेक्निकली सगळ्या गोष्टी पूर्ण करतील.
सर तो हजर होणार?
एक्सपर्ट
काय टेक्निकली त्या सगळ्या गोष्टी पूर्ण ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी अ, पोलीस पूर्ण करतील.
सर, जे सांगितले आपण.
आणि जी कायद्यानुसार जे बंधनकारक आहेत, अ, आरोपीला संधी देत देतो आपण बी एन एस एस प्रमाणे आणि त्या अ, संधीप्रमाणे त्यांना ते नोटीस इश्यू केलेली आहे. त्याच्या घरात ते जे त्याचे बंधू आहेत त्यांना ते नोटीस दिलेली आहे ते घरी नसल्यामुळे, आणि जर तो चौकशीला त्यांनी कॉपरेट नाही केलं तर पुढची कारवाई जी आहे पुढची स्टेप ते पोलीस नक्की याच्यामध्ये करेल.
सर, अटक होऊ शकते याच्यात निलेश चव्हाणला आपल्याकडे?
तुम्हाला ते सांगतो की जी प्रोसिजर आहे ते प्रोसिजर त्या प्रोसिजरप्रमाणे पोलीस सर्व कारवाई करतील.
कारण बावधन पण पोलीस त्यांना शोधत आहेत, बावधन.
याच्यात पण एक गुन्हा दाखल.
तर काल उपमुख्यमंत्री.
गुन्हा ऑलरेडी जो आहे निलेश चव्हाणवरती तो परवा दिवशी आपण दाखल केलेलाच आहे. आणि आपण जे म्हणलं पथकासंदर्भातले की जे जे आवश्यक गोष्टी ज्या सर्व आहेत त्या सर्व गोष्टीसाठी पोलीस प्रयत्नशील आहेत.
सर, याची पार्श्वभूमी काय आहे? काय चौकशी केली का?
याच्या पूर्वीच याच्यावरती एक एन सी दोन हजार नऊची एन सी आहे वारजे पोलीस स्टेशनला, तसेच ड्रंक अँड ड्राईव्हची त्याच्यावर केस आहे हिंजवडी पोलीस स्टेशनला. दोन हजार बावीसला त्याच्यावरती एक गुन्हा दाखल आहे three seventy seven three seventy six against his wife. तर हे सर्व त्याचे त्याचं बॅकग्राऊंड आहे, त्याचं पूर्वीची पार्श्वभूमी आहे.
सर, आता आपल्या गुन्ह्यात तो जामीन
तपासाबद्दल मी इथं कमेंट करणं उचित होणार नाही. ते तपासी जे अधिकारी आहेत ते तेच याच्यावरती ते ऑथॉरिटी बोलू शकतात.
पण तिकडनं होऊ शकतं, म्हणजे असं होऊ शकतं तर
मी तुम्हाला त्या त्यांच्या तपासाबद्दल मी इथं कमेंट करणं चुकीचं आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टी संदर्भात तेच योग्य ते खुलासा करते.
साहेब, त्याच्यावर तीनशे शहात्तर या
व पोलिसाकडे सर्व टेक्निकल टीम असते, फॉरेन्सिकची टीम असते, एफ एस एल पण आपल्याकडे लॅब्स आहेत, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी पोलिसांना शक्य आहेत.
सर, निलेश चव्हाणला जर.
त्या कायदेशीर प्रोसेस सर्व ज्या आहेत कोर्टाच्या आदेशाप्रमाणे याच्याप्रमाणे पोलीस पूर्ण करतील.
समजा त्यांनी पहिल्यांदा.